आणि
आणि ड्रोन शूट पण होते म्हणून खास तिकडे फिरायला आली ना.
हा मग दीदी सोडू नको मला, मी एकटीच बहीण आहे तुझी, ही पण ते पाहत.
आता आलो आहेत आम्ही बोटिंगला आणि असं बोटिंग आहे, भारी आहे ना. थांब थांब.
सचिना मम्मीला घ्या. अरे हो.
जा देवी का तू. क्रॉस झालाय. मम्मी एका साईडला नको बसू.
नाही नाही
खाली
तू बस. थोड्या वेळापूर्वी आम्ही होन्नार या बोटिंग स्टेशनवर पोहोचलेले आहोत, मिनी केरला.
मिनी केरला.
आणि तो बोटवाला सुद्धा मुलगाच आहे एक आमच्याबरोबर बोटिंगमध्ये फिरवणार, तो आम्हाला भरपूर स्थळं दाखवणार इकडे पाण्यातली.
आणि मम्मीने जो अभ्यास करून आलाय तोच आहे ना सगळं?
तोच आहे,
सगळं तेच आहे. ओके. आणि गणपती बाप्पा
मोरया.
कसं वाटते? छान छान छान. असं मम्मी केरळला आली का नाही?
आली. आम्ही आज इथे कर्नाटकात असून केरळची मजा लुटतोय आणि खूपच सुंदर आहे इकडे, अगदी मस्त.
आणि खरंच
व्ह्यू बघ,
हे बघ, हा व्ह्यू बघ. वाव,
तिकडे राहणार मी फोटो काढतो.
तुला आवडला?
इथे थांब बस.
पप्पा किती मोठे मासे आहेत खरंच? नाही बाबा, माझा मोबाईल किती मोठे आहे?
खाजरी होती, खाजरी.
नाही, पापलेट होता पप्पा.
पापलेट उडायला घेत.
हा नाही,
खजरी खजरी.
दीदी काहीही नाही बोलावं माणसाने जर असेल.
पापलेट
सुरमई होती.
दाडा होता, दाडा.
देविका अरे पाणी टेस्ट करून बघितला. आपली साधी पाणी मिक्स होतं तिकडे पण. असं घर काय भारी ना.
फिशिंग कर रहा है,
फिशिंग करतोय तो. आणि इकडे झाड आहेत मस्त
आणि खूप फ्रेश वाटतं इकडून असं व्ह्यू बघ.
आणि थंडावा पण आहे ना, आपण लवकर आलो म्हणून.
एकदम थंड आहे फक्त डायरेक्ट
Mini Kerala.
Mini Kerala. तरी मी तिकडे बसू. हाय. त्याच्यात तुझी सीट भारी येते मागची.
देवी, इकडे ना डायनासोर असतात.
माझ्याबद्दल डायनासोर
सचिन, कुठे आणायची बोट?
हा, कमळाची आली बघ ही. हे, ही कमळाची.
बेटेगावच्या मुरबीत आणायचे.
स्वच्छ पाणी आहे.
हे दाखव, दाखव.
सर, इधर लोटस रहेगा ज्यादा, वो तुमको रिवर में जाए तो पिंक कलर का लोटस नहीं है, छोटा वाला लोटस मिलता है, व्हाइट कलर.
व्हाइट वाला, हाँ.
वाव, पाणी बघ किती किती
पानी इतना फ्रेश है, क्लीन वाटर.
एकदम स्वच्छ आहे ना?
आणि त्यांनी मेंटेन केलं पप्पा, कुठेच कचरा वगैरे पण नाहीये जास्त.
क्लीन वॉटर.
नहीं है ना ये चीज है.
खूप सुंदर छोटे छोटे फ्लावर्स. Drone shoot.
Bye.
आणि
आणि ड्रोन शूट खूपच भारी झालाय. ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही ड्रोन शूट नक्की बघा.
इसमें भी चलेगा.
मम्मी, ड्रोन शूट कसं झालं?
छान.
झालं ना?
अय्यो.
Thank you so much.
Photo किधर निकालेगा?
आता इकडे आम्ही सगळे फक्त फोटोशूट, फोटोशूट, फोटोशूट.
आणि हे सर्व फोटोशूट तुम्ही इन्स्टावर बघू शकता.
हे मग आम्ही गेलो होतो.
आणि पप्पा आमचे इन्फॉर्मेशन देत आहेत त्या बोटवालीला, कसं असतं, काय असतं.
पप्पा प्रत्येक वेळेस कुठे पण गेल्यावर तिकडची इन्फॉर्मेशन घेतात.
तेव्हा सचिन तिकडे गेलेलो आम्ही बोटिंग.
आमच्या मम्मीचं टेन्शन होतं की 22 तारखेला अॅनिव्हर्सरी येते तर तिला फोटो नव्हते, म्हणून खास तिकडे फिरायला आली ना मम्मी. बरोबर. मम्मीला केरलाची ट्रिप पाहिजे होती, हिला मिनी केरला.
केरळला नको जायचं आता.
कशी वाटली ही आजची ट्रिप?
सुंदर, खूप.
बोटिंग?
अविस्मरणीय.
खूपच भारी ना?
पप्पांचा हात पकड.
पप्पांचा हात नाही, तू हात दे. मम्मी, हा जाम गॅप.
त्याच्यावर उभी राहा ना.
नाही, पप्पाला जाऊ दे.
चल तू चल, मी येतो मागे.
नाही, पप्पांना
थांब देविका, जाऊ दे जरा.
ओय, नाही येणार.
त्याच्यावर पाहिजे वरती.
कशावर? ह्याच्यावर?
हा, ह्याच्यावर.
रहने दो, जाएगा, बरोबर है.
आता.
दौड़ के निकल जाएगा.
माझी स्लिपरी आहे का चप्पल?
चप्पल काढ ना.
मोबाईल दे, मोबाईल दे.
मोबाईल दे इकडे.
ठीक आहे.
खिशात दे, चप्पल दे.
तू जा रे, काय तर.
साला टाइटैनिक में मैं था तो फटाफट उतर गया था. टाइटैनिक डूबा ना तभी.
ड्रेस.
तेव्हा पप्पा पटापट उतरले.
हा, त्याच्यावर पाय दे एक. हा, आता त्याच्यावर पाय दे.
हा मग दीदी, सोडू नको मला, मी एकटीच बहीण आहे तुझी. ही पण ते पाहत.
अभी और ये है.
पप्पांना दे ना पर्स.
बॅग बॅग जाम मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
पाहिजे पुढे
ಇದು ಒಳಗಡೆ ಬೋಟಿಂಗ್ ಈಗ ಬಾಡಿಗೆ ಬಂದ್ರೆ ಈಗ ಬರ್ತದೆ, ನೀ ಎಂತ ಹೆದರ್ತೆ?
चलो, बाय बाय.
दीदी, तुला कसं वाटलं आजचं एक्सपिरियन्स?
एकदम खरंच खूप भारी वाटलं. तुम्ही इकडे कधी आले, गोव्याजवळ आले ना, तर नक्की हे व्हिजिट करा. असं मिनी केरला आहे. असं केरलाची feel येतो.
आणि त्या दोघांनी पण खूप हे केलं ना सपोर्ट.
हो, त्यांनी पण खूप छान सपोर्ट केला. त्यांनी ड्रोन शूट घेऊन दिला. तुला काय अडलंय काय कसं?
आता मीठ घेतलाय ना, तर आंबे वगैरे बाजूला काढून ठेवते, आता मग रस्त्याला जाताना भेटणार नाही.
ओके, इकडे लिंबू सरबत बनत आहे मस्त छान छान. ओय.
शियान.
रिफ्रेश.
आता आम्ही पोहोचलेले आहेत.
इथे बघत नाही, ते कोण ओळखीचं नाही.
मुर्डेश्वर टेम्पल.
हर हर
महादेव.
नमस्तेऽस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय. सर्वेश्वर.